नमस्कार. अर्णव त्याच्या मामाला बोलत असतो, मामा, राकेश जिजू पूर्णपणे आपल्याला फसवतायत. ताईला सुद्धा त्यांनी पूर्णपणे माहिती दिलेली नाही. खरं सांगायचं तर त्यांचा हा खोटेपणा आपल्याला उघड करायला पाहिजे. म्हणजे ताईला सुद्धा ते फसवतच आलेत. आता काय करायचं तेच मला कळत नाही. ताईसमोर जेव्हा हा खरा खरा चेहरा येईल तेव्हा मात्र ताईची रिॲक्शन काय असेल मला खरंच खूप भीती वाटते. तेव्हा लगेच मोठ्यानी मामा बोलतो, अर्णव तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. तुला काळजी करायची गरज नाही अर्णव, सगळं काही नीटच होईल. तू अजिबात काळजी करू नकोस अर्णव, सगळं व्यवस्थितच होणार. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीटच होणार आणि मला तर आता या सर्व गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, नाही मामा, खरंच आपलं खूपच मोठी चूक झाले. मामा, मला कळून चुकलंय नक्की काय चालू आहे ते. अरे राकेश जिजू आपल्याला पूर्णपणे फसवतायत आणि आपण मात्र त्यांच्या या बोलण्याला फसत चाललोय. मला काहीही करून लवकरात लवकर निर्णय घेतलाच पाहिजे आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्याच पाहिजेत. त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत आणि त्यासाठी मला जे करता येईल ते मला करायचं आहे. पण काय करू तेच मला समजत नाही. पण मी मात्र शांत नाही बसणार. तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, तू जरा शांत होशील का अर्णव? एक गोष्ट लक्षात ठेव अर्णव, तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. सगळं काही नीट होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे. प्लीज एक गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, मला काहीही लक्षात ठेवायचं नाही. जे काही आहे ते आपल्यासमोर आहे. आणि मला एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे, ती म्हणजे आता मी या राकेशला सोडणार नाही. हा राकेश जर का माझ्या ताईला फसवत असेल तर नाही ना त्याची गचांडी पकडत त्याला फरफटत त्याच्या आई या कर्माची शिक्षा ना त्याला दिली तर नावाचा अर्णव नाही मी. तेव्हा लगेच त्याचा मामा बोलतो, तू जरा शांत हो. मुळात तू चिडलायस हे मला कळतंय, पण तू जर का शांत झालास तर बरं होईल, कारण तुझ्या या गोष्टीचा त्रास जास्तीत जास्त अंजलीला होणार, बाकी कोणालाही नाही. तेव्हा मात्र अर्णव शांत होतो. अर्णवला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, एक गोष्ट आता लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, राकेश घरी आलेला असतो. त्याच वेळेला अर्णव त्याची गचांडी पकडतो आणि त्याला म्हणतो, राकेश जिजू खरं खरं सांगा, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं, माझ्या ताईच्या डोळ्यात पाणी आलेलं मला सहन होणार नाही, तरीसुद्धा तुम्ही हा खोटारडेपणा केलाच. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, अर्णव काय झालंय, तू असं का बोलतोयस? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू का राकेश जिजू, मला तर तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. खरं तर जिजू म्हणण्याच्या तुम्ही लायकीचेच नाही आहात. आता तर मला एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला सगळं काही नीट करायचं आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. आता मला लवकरात लवकर तुमचा खरा चेहरा ताईसमोर आणायचा आहे. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अर्णव काय झालंय, माझं काही चुकलंय का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काही नाही, माझं काही चुकलेलं नाही. खरं सांगायचं तर तुम्हालाच लाज वाटत नाही, त्याला काय करणार. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा राकेश जिजू, मी तुम्हाला सोडणार नाही आहे. तुमच्या या कर्माची शिक्षा मात्र तुम्हाला मिळणारच आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, पुरे झालं पुरे, आता या गोष्टी इथल्या इथे थांबवा आणि मला आता या गोष्टीवरती कसलाही विचार करायचा नाही. हे सगळं संपलंय एवढं मात्र नक्की. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश खूप चिडचिड करत असतो. तो म्हणतो, अर्णव तुझी हिंमत कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा अर्णव राकेशच्या सनसनीत उलट्या हाताची कानाखाली देतो आणि त्याला म्हणतो, तू माझी अजून हिंमत बघितलीसच नाहीस. तू जर का माझी हिंमत बघितलीस ना तर तू स्वतः तोंडघशी आपडशील. आता तर मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही आणि आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडचिड करत असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता या सर्वच गोष्टी संपल्या. आता काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा विचार करायचा नाही. अर्णव, तू जे काही माझ्याशी वागलायस ना त्यासाठी तुला अंजलीच जाब विचारेल. तेवढ्या तिथे अंजली येते आणि अंजली राकेशला सणसणीत कानाखाली मारत बोलते, माझ्या भावाला जाब विचारायची मला गरज वाटतच नाही, कारण माझा भाऊ कोणत्या गोष्टीमध्ये चुकला असेल असं मला वाटतच नाही. खरं सांगायचं तर मला तुमची लाज वाटते, तुमची लाज. एवढा खोटारडेपणा तुम्ही कसा काय करू शकता? मुळात एवढा खोटारडेपणा करताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? मुळात मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही आणि आता तर मला तुमच्याशी बोलावंसं वाटतच नाही. एक नंबरच्या खोटारडे निघाल्यात तुम्ही आणि लवकरात लवकर मला तुम्हाला आमच्या आयुष्यातून कायमचं लांब करायचं आहे. प्लीज राकेश, तुम्ही इथनं निघून जा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ऐकलं नाहीत का ताईने काय बोललं ते? प्लीज तुम्ही आमच्या आयुष्यातून निघून जा आणि परत कधीच तुम्ही आमच्यासमोर येऊ नका. आणि तुम्ही जर का आमच्यासमोर यायचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा मी तुम्हाला सोडणार नाही म्हणजे नाही. आत्ताच्या आत्ता तुम्ही इथनं निघा आणि मला तर आता तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र अर्णव खूप चिडलेला असतो आणि शेवटी राकेशला कळून चुकलेलं असतं की आता इथे थांबण्यात काही अर्थ नाही, आता मला इथून निघून गेलंच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. आणि शेवटी मात्र राकेश तिथून निघून गेलेला असतो, पण अर्णव मात्र खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव अंजलीला सावरू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.